गाडी आणायचं दे पंगा.
नमस्कार मंडळी, तुमचा सगळ्यांचं आपल्या DJ Sandy vlog या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल. मस्तच राहायला पाहिजे एकदम टाकाटाक. आणि तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल. तर मंडळी, आजची आपली व्हिडिओ होणार आहे मस्त होणार आहे ना. हवा पाणी मस्त, हवा सुटले, ऊन आणि हवा सुटले, पाणी नाही सुटला. नाही बाई, चिल्ड्रन पण आहे आमच्यासोबत. आहे का बाबा?
हाय.
हा, तर मंडळी तुम्हाला सांगायची गोष्ट झाली अशी, फटाफट फटाफट बोलता आम्ही फटाफट निघल्या. आम्ही झाले एक वस्तू आणायला. तसं तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून समजलं असेल आम्ही कशासाठी झाल्या. भरपूर दिवसाचं स्वप्न आज पूर्ण होणार आहे आपला. कारण काय माहिती आहे का, आपल्याकडे ॲक्टिवा होती, म्हणजे होती ना, आहे आत्ता पण ॲक्टिवा. अजून 135 पल्सर होती, 180 पल्सर होती, R15 होती ती, अजून डूक आहे आपल्याकडे, FZ आहे, अजून काय भरपूर असे टू व्हीलर आपल्या भरपूर झालेले आहेत. आपण चालले मस्त की नवीन माणसाला आणा झाल्यावर आपले बजेटनुसार आहे चालले त्याच आणायला. तसं तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा आणि व्हिडिओ वगैरे आवडले असेल तर व्हिडिओला बघण्याआधीच लाईक करू नका आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब करा, नाही का बाबू? तर चला फटाफट.
हाय.
कुठे झाले?
गाडी आणायचं दे पंगा.
बाची माझी ब्लॉगिंग करता आता तुम्ही बघा कर.
हाय गाईज, कसे आहेत तुम्ही? आणि सगळे आहे का मला
अरे हा चल तू बोल. ही एक माझी भाची.
हाय गाईज, आता आम्ही चाललोय गाडी आणायला.
हा हा.
आम्ही पोचल्यावर ना तुम्हाला गाडी दाखवतो.
अजून चॅनल वरती
चॅनल वरती सबस्क्राईब करा, तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील.
नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. येस, तर तुम्ही बघितलं.
आता मी
हा
हाय गाईज, कसे आहेत तुम्ही? आहे सगळे कमी मध्ये मस्त आहेत. आता
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर. बोल बोल बोल.
आम्ही सगळे आता गाडी आणायला.
हा
आता दिवशी येरी झालेले.
काय येणी झालं? हा
आता ना दिवशी येरीच झाले. तू तेरी तू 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 तू.
तू तू मारणा आवरे ट्रॉफिक लागले. बघूया एकदा. आम्ही युटर्न मारले, युटर्न का बोला युटर्न.
बायपास पैसे तर वाटतं पुरी पॅक आहे अख्खी, एक साईड पॅकच आहे. त्याच्यामुळे आम्ही युट्यूबमध्ये आपल्या पाईपलाईनच्या जाऊ मस्त की आपल्याला जायचं ठाण्याला जायचं माजीवाड्याला.
जायचंय.
हा आता इथून आम्ही आउट साईडच्या जाऊ थोडा, सॉरी पाईपलाईनच्या जाऊ. तसं तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. आमचा एक पाहुणा झोपलाय, झोपलाय, झोपलाय नाही जागलाय, झोपले झोपले काय बोलत लगेच झोपता नाही बाई ना. आम्ही आवरा फिरून आले ना, अक्षरशः असा वैतागले आम्ही. का पोचायचा बायपासला होती ट्रॉफिक, तसं तुम्हाला पहिले बघला तुम्ही ट्रॉफिक होती बरोबर. त्याच्यानंतर विषय असा झाला, आम्ही आउट साईडच्या येऊ लागे ना, आउट साईडला ना पोलीस होतं, पोलीस आहे भाई काही सोडला नाही. मग त्याच्यापेक्षा आम्ही आता वलमधले आले, सॉरी ओवलीमधल्या, ओवलीच्या वलच्या मग आता आपला मानकोली, मानकोली मग माजीवाड्याला जाऊ आपण. असं फिरून फिरून आले आहो. इकडे बघू शकता तुम्ही काय चालले यांचा नाटक,
हा बारीक पोराला नसता आणला बरा होला असता रे.
काय म्हणून आणले ना, आणला बोलू काहीतरी विषय बोलू चला.
ते घेतले आंबोवाला.
शुभ पावळाई, हे पावळा झोपलायत आमच्याकडे, बघू शकता तुम्ही. काय सरपंच
पावलाने घेतले बरोबर.
ऍडजस्टमेंट चालू आहे
इथे कोचका कोच केली ना आम्ही आली उठली परत, ही पण झोपले.
दोन दोन इकडून पण इकडून पण असं वाटतं दरवाजा इकडून ढकलतो.
दृश्या, ए दृश्या उठली उठली.
नको जे ना आता दीदी जरा राहा थोडा वेळ, आता पोहोचू आपण,
अरे बाबा इकडे बघा अजून कवरी ट्रॉफिक, जाम ट्रॉफिक रे द्यावा.
आता पोहोचू आपण येडी.
आता जस्ट थोड्या 2 मिनिटामध्ये माजीवाडा ब्रिज चालू होईल ना.
असं कसं
भूक लागली का आम्हाला?
आता आम्ही पोचू पण म्हणजे 5, 10, 15 मिनिटामध्ये पोचू आपण.
मी भूक लागली ना.
तिथे गेल्यानंतर आम्हाला चहा कॉफी नाश्ता भेटणार.
पोचल्यावरती आपण नाही कॉफी तर ऑफकोर्स भेटणारच आहे, कारण की आम्ही मागच्या वेळी
चहाच नाही सांगता याचं, नाश्त्याचं नाही सांगता.
हा नाश्त्याचं नाही सांगू शकतो, पण आम्ही ते घेणार आम्ही. त्याच्यानंतर आम्ही रिलॅक्स पण होणार, बघूया जसं आपल्याला जमतं तसं. तो काय फायनली आता आम्ही पोचलोय कुठं, शोरूमला आलोय आता. नंतर सांगतो काय विषय ना काय नाही. आता पहिले आपण गाडी वगैरे बाहेर आणल्या नंतर बघू काय इथूनच निघायचा असा. तुम्हाला दाखवलं असा सस्पेन्स खपल ना, तसं तुम्हाला दाखवतो मग थोड्या टाइम आम्ही. लेंबा कसे पुता ए यानं कॉफी वगैरे मागवली की नाही तू? मा चिमुले कॉफी कॉफी का हे दृशा इधर ऋषिका.
एक तुझी होती गेली.
सरपंच फिलिंग कशी वाटते फिलिंग?
केली.
तर मंडळी याच्यामध्ये आहे आपला खजाना, जे आपल्याला आवडते ती गाडी याच्यामध्ये आहे, या कपड्याच्या आतमध्ये. थोड्याच वेळामध्ये आपण ओपनिंग करू याची, तसं तुम्हाला बघायला भेटेल, तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल ना. याच्यासाठी खास आले आपण नाही का, काय विषय आहे. बाकी काम 25 थोड्या वेळामध्ये तुम्हाला समजेल काय विषय नाही काय नाही.
भाई, ग्रँड ओपनिंग करी घेतली आपण आता. या. हा, पाय नको धर, ये मग. ये सरा.
थांबा थांबा. 3, 2, 1.
आरती करून घेतो वहिनी नवीन बाळाची. <laughs> मोरया. तर मंडळी, मस्त आता ओपनिंग वगैरे झाले. तुम्ही बघितली गाडी कोणती आहे, अजून नाव सांगलं नाही तुम्हाला, नंतर नाव सांगेन घरी गेल्यावरती तुम्हाला. नाही का सस्पेन्स ठेवायचा नाही का? हा, <laughs> अजून मम्मी पण आरती वगैरे करीन ना घरी गेल्यावरती. तसं व्हिडिओमध्ये बनवून राहा तुम्ही. आजची व्हिडिओ आपल्यासाठी आणि आपल्या चॅनलसाठी स्पेशल आहे भाई. भरपूर दिवसाचं स्वप्न आज पूर्ण झाले आपला, काय हरकत नाही. आता तर सुरुवात आहे, याच्यानंतर पूर्ण राडा करायचा आपला राडा, काय हरकत नाही. नाही बाबू, बाबू अभी तो सुरुवात आहे बोल.
अभी तो शुरुआत है तेरे पप्पा का.
अरे इथं बघ, इथं इथं बोल ना, अभी तो शुरुआत है,
अभी तो शुरुआत है,
आगे आगे देखो क्या होता है.
आगे आगे देखो क्या होता.
हाँ हाँ, ये देखो अपना गाड़ी आ रही भाई. Thank you भाई, thank you thank you thank you.
Congratulation.
Sarpanch set बदले. सो काय दादा, आम्ही फायनली निघलो गाडी घेऊन. आता घरी जायची वाट बघतो. घरी गेल्यावरती मम्मी वगैरे, ताई पण आहे, पिऊ पण आहे, काकी आहे, दिव्या एक्सप्रेशन बघायची आम्हाला उत्सुकता लागली हल्ली ना. आमची उत्सुकता ऐसा होले की पोचता गावा ना त्यांना सरप्राईज दिता गावा, अशी गोष्टी झाली नाही का?
ओय.
हो ना. हा फुल, हा फुल करा, हा पेट्रोल पेट्रोल बाई, फुल तर भलीच पाहिजे गाडी.
पेट्रोल ना.
सो काय आम्हाला ना हल्ली अशी ट्रॉफिकमध्ये ना अशी हालत खराब होले आमची की घरा कावा पोचता असा होले. नाही ना करता ना आम्ही ठाण्याशी इथं आपला ओवलीवर पोचता पोचता नाही ना करता करता 1.5 तास गेले आमचा. आवरी ट्रॉफिक होती ना. पोरांना आम्ही काही खायला पण नाही घेतला. तसं त्यांना सांगितलेलं की बाबा खायला आपण काहीतरी खाऊ मस्तपैकी जाता. आता आता दादा दादा चालले, इथं छोटीशी टपरी आहे, ते त्याच्यामुळे काहीतरी घेते त्याने चिप्स वगैरे, मग ते खाऊ ना घरी पोचू आपण. घरी पोचल्यानंतर खाऊ आपण मस्तपैकी. पहिला इथून निघू आता फटाफट. बाकी कसा वाटला आजचा सरप्राईज? भारी होता ना? काम पच्चीस ना. तर मंडळी आता आम्ही थांबलो कुठे माहिती आहे का? हरिओमला थांबलो. हरिओमला थांबलो कारण की आम्हाला आपल्याला वाटायला लागतील ना पेढे, पेढे वगैरे घ्यायसाठी मी थांबलो. वहिनीला मी जाऊन आता पेढे वगैरे घेतो. चला आता. नाही इथं गर्दी ना हमेशा अशीच गर्दी असते की कवा पण फुल खचाखच भरलेला. हा आता थंडी थंडी मस्त वाटतं जरा. इथं भरपूर आहे ना बघा. काय घ्यायचं यांच्या? ती व्हाईटवाली घ्यायची, व्हाईटवाले पेढे घ्यायचं का? ती हे घेतं, हे वाले, हे वाले टेस्ट करा बघू ना जरा. खतरनाक आहे ना काम. हरिओम बोलतो हरिओम. वहिनीला ना हजार वेळा सांगता पोरांना किंडे घेऊ नको, तरी घेतल्यान. ऐकणार नाही, ऐकणार नाही कवा पण. मी ना भरपूर वेळा सांगता किंडर जॉय नका घ्यायचा, तुम्ही किंडर जॉय नका घेऊ, तरी घेतल्यान. जाऊन दे आता, काहीच बोलू शकत नाही. आता सगळं आपण पेढे पण घेतलं, पोरांना खाऊ पण घेतले. आता जाऊया आता फटाफट घरी. आई वाट बघत असेल आली. पोऱ्या गेले आणायला गाडीनं, अजून येत नाही. जाम टाइम होला. किती वाजला आली ते घरी नाही गेलं, 8:15 वाजले. जाम टाइम होला आता. ओ देखो
नवी गाडी.
ये बाबा ते बघ और कुशन. बाबू काय आहे, काय आहे? हा हे काय आहे? ये बर्थडे आहे नाही? काय आहे, काय आहे, काय आहे याच्यात?
पप्पा किंडे घेऊ.
किंडर जॉय आहे ना, किंडर जॉय.
दे ना.
रातच्या मंदिरात आलं सकाळ घेऊन.
आई गाडी आली ना, गाडीची आरती करायला.
हा हा
आता जायचंय
हा काढ ना.
पप्पा, आता जायचंय. पप्पा, कोण किंडे घेऊ?
जायचं.
अजून दोन चार गाड्या.
पप्पा,
बाबू, तुझा काय लावायचा नुनू?
दोन.
हा मग फिरायला
हा, दोन.
तुझा.
दिसतील ना?
लागेल. हो, दिसत दिसत.
दिसतान दिसतान सुकल्यावर दिसत.
ये बाबू.
बाय कुठे? पद्मावती दोघे.
बाबा यो बा, यो डाकू बा. हा.
तुझ्या आईला द्या.
पाय धुवायला. थांब, परत माती माकला थांब.
तुला जाय.
ए तिकस उचल ना मला फोटूनच उचलायची सवय नाही. अरे तू एक किलो उचल, मी एक किलो उचल. ते फोटून मला पट्ट नाही लवल्या घेतो मी.
मी हो जे मी हो थांब.
आपण येतो ना.
मग
थांब थांब थांब, तिथं पण या दोघींचं एक साथ थांब. या अशीच मामा सणा.
एक इथं द्या, एक तिथं द्या.
एक तिकडे एक. हा, जा तू इकडे.
थांबा दोघं एकदम.
ठेव.
घ्या, ठेवा ठेवा ठेवा. गणपती बाप्पा.
मोरया.
हा, ये लक्ष्मीचे पाहुणा, सॉरी, लक्ष्मीचे पावला.
बरोबर हात तरी द्या त्यांचं.
अरे त्यांचं पण लाव चल, त्यांचं पण लाव चल, काय हरकत आहे.
राहू दे, पुसून नको, राहू दे.
नाही
हात लावचं, पाय नका लावा, हात लावा चल.
हात तरी लाव, नाही तर बोट तरी लावणार आहे.
हा.
दोन्ही दोन्ही.
हा, रंगवा तिला, रंगवा. ये बस.
हा, आता धू लागेल त्यांचं. तिथे ड्रायव्हिंग सीट करायची का
बस, चला, बस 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 बस.
कर चल पाया पर.
जा ना. आरती करता तिथे जाईन आतमध्ये.
आता शाळेत जायला बोलू. चला, जय सद्गुरू.
दोघे शिका आता लगेच ते चालून जाऊ दे.
कोणी दिलं रे माझ्या? थांब ना, आतमध्ये करून दे आरती.
आपला म्हणून आला आपल्या दारी, जी होती मनात ती झाली दारात.
खोल रे त्याला.
चला, यावी बघा कवरा या केली इकडं. हा, इथं इथं.
निघल ना रे.
चला.
बाबू,
नाही निघला तर धुवू आपण, त्यात तेवढा. दादा भाई सरपंच घामा घुमले.
तर म्हणले आम्ही चाललो ना आता जरा जेवाची सोय करायची, आम्हाला आता पक्की लागले भूक.
पार्सल घेतलं सांगा असं.
हा नाही बाई, यानं पार्सल आणले, अगोदरच आणले. आम्ही धाब्यावर गेलतो, त्यांना पार्सल आणले. आम्ही पण धाब्यावर बसलो आता. मस्त जेव बिव खाऊ पिऊ, पेट पूजा होली पाहिजे की नाही? बरोबर आहे की नाही?
बरोबर.
ठीक आहे. बुलबुल आपल्या इकडे थांबले ना भाई, आ बघू शकता अजून पण. तर आता जाता आम्ही पण धाब्यावर झालो म्हणून आता बोलू तुम्हाला सांगितलं.
ही आपली
हे बघ, आमचं आम्ही पार्सल घेतले मस्तपैकी मुरमुसलं. आणि तुम्हाला सांगायचं, मी पहिले सांगितलं तुम्हाला कुठली गाडी घेतली आम्ही. गाडीचं नाव एस क्रॉस हायब्रिड म्हणून आहे. ही गाडी घेतलेली आहे, मारुती सुझुकीची गाडी घेतली आपण.
मारुती सुझुकी.
आणि सांगायची गोष्ट अशी आहे की आपण म्हणजे म्हणजे नवीन नाही आहे, एक वर्ष वापरलेली घेतली आपण गाडी. आणि नवीन घ्यायचा आपण जरा विषय आहे तो टळले. आपण घेऊ आपण येत्या 5 महिन्यात नाही तर एक वर्षामध्ये आपण नवीन गाडी घेऊ, मोठा धमाका करू डायरेक्ट एकदम. बोलता नाही की रुतबा रुतबा काय मला पाहिजे, रुतबा अशी गाडी घेऊ. आता तात्पुरते आपल्याला घेतले कसं, कारण की वहिनी आपली सरपंच, दादा आपला सरपंच, यांना फिरावं लागतं इकडे तिकडे, चार लोकांना फिरावं लागतं, मग ते बरं नाही वाटत. आपली डूक गाडी आहे तशी पण भाई बाप गाडी आहे, राज गाड्या नाही. तुम्हाला मगाशी बोलू नाही का, जाम गाड्या जाम दे झालं. आता टाइमपास होता आली. भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, जय श्री महाकाल, बाय बाय,
वंदे मातरम.
वंदे मातरम. अबकी बार मोदी सरकार, बाय बाय.